तर मित्रांनो, बिग बॉस मराठीचं घर आज पुन्हा सोळा सदस्यांनी सजणार आहे, कारण घरात आज बाहेर गेलेले सदस्य आहेत ते पुन्हा घरातील सदस्यांना भेटायला येणार आहेत. त्यामुळे आजचा भाग जरा वेगळा असेल. बिग बॉस मराठीच्या नव्या प्रोमोमध्ये बिग बॉस म्हणतात की आज बिग बॉसच्या घरात होणार रियुनियन आणि त्यानंतर एका मागोमाग एक घरातून बाहेर गेलेले सदस्य एंट्री घेतात आणि घरात असलेल्या सदस्यांची भेट घेतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप काही सांगून जातो. अनेक दिवसांनी निक्कीला भेटण्यासाठी मात्र अरबाज फार आतुर झाला. अरबाज तर खास करून निक्कीला त्याच्या नात्याबद्दल समजवायला आलाय, पण प्रोमोमध्ये असं दिसतंय की निक्की अरबाजला म्हणते की तुझं तर ऑलरेडी बाहेर एंगेजमेंट झालंय आणि तुझी माझ्यापासून सुटका झाली. अरबाज आणि निक्कीच्या जोडीचे फॅन तर खूपच जास्त आहेत आणि आता त्यांना पुन्हा एकत्र बघून त्यांच्या चाहत्या वर्गाला आनंद झाला असेल, पण प्रोमोमध्ये ही जोडी तुटताना वाटते. तर अरबाज आणि ही निक्कीची जी जोडी आहे ती तुम्हाला योग्य वाटते का आणि तुम्हालाही ती आवडते का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.